माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडी येथील बाह्यवळण रस्त्यावर गस्त घालताना कुर्डुवाडी पोलिसांनी 2,56,000 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. ही कारवाई पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी एकाला ताब्यात देखील घेण्यात आले आहे. पोलीस कॉन्स्टेबल लखन साळुंके यांनी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादी कॉन्स्टेबल श्री साळुंके व त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल चाकणे हे कुर्डुवाडी टेंभुर्णी बाह्यवळण रस्त्यावर रात्री गस्त घालत होते. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर दोन दुचाकीवर चार अनोळख्या व्यक्ती संशयास्पद हालचाली करताना आढळल्या. पोलिसांनी त्यांना विचारणा केली असता दुचाकीवरील अनोळखी दोघे दुचाकी सोडून पळून गेले. पोलिसांनी दुसऱ्या दुचाकीला गाडी अडवून थांबवले असता त्या दुचाकीवरील मागे बसलेला समीर तांबोळी, राहणार वाशी, जिल्हा धाराशिव याने पळ काढला. दुचाकी चालवणारा आयुब नबीलाल बागवान, राहणार कुर्डुवाडी यांना पोलिसांनी पकडले. गाठोड्यामध्ये 12 किलो 800 ग्रॅम वजनाचे सुमारे 2,56,000 रुपये किमतीचे गांजा, 24,000 रुपये किमतीचा दुचाकी असा 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दुचाकी चालवणारा आयुब नबीलाल बागवान याला अटक करण्यात आली आहे व या घटनेची नोंद कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.